मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला आपला व्ह्यूवर सुधीर पारकर या तरुणाने पाठवली आहे. त्याच्या वाचनात आलेली ही स्टोरी आहे किरणची. तर चला तर जास्त वेळ न घालवता आपण या स्टोरीला सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव किरण. तसं आमचं 4 जणांचं कुटुंब, आई, वडील आणि आम्ही दोघे भाऊ. आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती काही खास नव्हती. माझे वडील गवंडी काम करायचे. कधी कामं मिळायची तर कधी नाही. आणि नुकतीच माझी 12वीसुद्धा झालेली. तसा मी अभ्यासात खूप हुशार. मला पण माझं पुढचं शिक्षण चालू ठेवायचं होतं, कारण पहिल्यापासूनच मला अभ्यासामध्ये खूप इंटरेस्ट. पण जर यापुढील उच्च शिक्षण घ्यायचे असेल तर त्यासाठी मला पैसे लागणार होते. एवढे पैसे आणायचे कुठून? या प्रश्नामुळे मी कधी पुढे शिकण्याचा हट्ट धरला नव्हता. आणि म्हणूनच माझ्या परिवाराची आर्थिक जबाबदारी सांभाळण्यासाठी काही कामे शोधायला सुरुवात केली. कारण माझा लहान भाऊ बंटी हा गावातल्या शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकत होता. खरं पाहायला गेलं तर मी आणि माझा परिवार गरिबीला खूप कंटाळले होते. त्यामुळे मी नेहमी हाच विचार करत असायचो की जर मला थोडेफार कामं मिळाली तर घरची परिस्थिती सुधारली असती. माझे वडीलही परिवाराला या गरिबीतून सावरण्यासाठी खूप धडपड करायचे. ते नेहमी एकच गोष्ट बोलायचे, एक ना एक दिवस आपले पण दिवस बदलतील, आपल्याकडे पण खूप पैसा असणार, तेव्हा आपण या झोपड्यात राहायचं नाही, बंगला बांधायचा, तो पण इथेच. आम्हाला त्यांचं असं बोलणं ऐकून जाम भारी वाटायचं. असेच दिवसामागून दिवस लोटत होते आणि गेल्या काही दिवसापासून मला वडिलांमध्ये काही बदल दिसायला लागले होते. म्हणजे ते घराबाहेर एकटक बघत विचार करत बसायचे. खूप कर्जबाजारी असलेला माणूस कसा असतो, जो नेहमी चिंतेत राहणारा, काहीच कोणाशी न बोलणारा, अगदी तसंच बाबांच्या बाबतीत दिसत होतं. याविषयी मी जेव्हा बाबांना विचारलं तेव्हा त्यांनी काही विशेष नाही रे, सहजच बसलोय असं म्हणून ते नेहमीच विषय टाळत.
एक दिवशी बाबा घाईघाईने बाहेरून घरात आले आणि बाहेर जाताना घालायचे कपडे घालायला सुरुवात केली. नंतर आईकडून एक डब्बा घेऊन मी बाजूच्या गावामध्ये जाऊन येतोय असे बोलून घरातून निघून गेले. त्या डब्यामध्ये आईचे दागिने होते. वडील त्या गावाला का जात आहेत हे माझ्या आईलाही माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा आले. आज ते थोडे चिंतेत वाटत होते. त्यांच्या हातामध्ये एक पिशवी पण होती. त्यातून दागिन्यांचा डबा काढून आईकडे दिला. डबा हलका लागत होता. आईनं तो सहज उघडला तेव्हा त्यात दागिने नव्हते. आणि हे दागिने कुठे गेलेत हे विचारायची आईमध्ये पण हिंमत नव्हती, कारण बाबा खूप तापट स्वभावाचे. ते तेव्हा कुणाशी काही न बोलता दुसऱ्या खोलीमध्ये निघून गेले. अर्ध्या एक तासाने ते त्या खोलीतून बाहेर आले असतील. त्यांनी त्या खोलीच्या दरवाजाला सोबत आणलेलं एक नवीन लॉक बसवलं आणि सोबत आणलेली पिशवी तीही आतमध्ये ठेवून आम्हाला सक्त ताकीद दिली होती की त्या खोलीच्या जवळपासही जायचं नाही. दिवस लोटत चालले होते. बाबा रोज त्या खोलीत पिशवीमधून काही ना काहीतरी घेऊन जायचे. तासभर खोलीत असायचे, ते पण कडी लावून. दिवस लोटत चालले होते. बाबा रोज त्या खोलीत पिशवीमधून काही ना काहीतरी घेऊन जायचे. तासभर असायचे, ते पण खोलीत कडी लावून, आणि बाहेर आल्यावरती पुन्हा टाळे लावून ठेवायचे. कधी कधी खोलीतून कोंबड्याच्या ओरडण्याचा पण आवाज यायचा. पण आता आम्हाला जाणवायला लागले होते की अचानक आमच्याबरोबर खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे. वडिलांना खूप कामे मिळायला लागली होती. पैसा घरात यायला लागला होता. वडिलांनी आता मोलमजुरी सोडून कॉन्ट्रॅक्टवरती कामं घ्यायला सुरुवात केली होती आणि त्यांना कामं पण भरपूर मिळत होती. घरात भरभराट व्हायला सुरुवात झाली होती. हे सगळं जणू काही आमच्यासाठी स्वप्नच होतं. पण या सर्वांमध्ये वडिलांचं त्या खोलीमध्ये जाणे चालूच होते. वडिलांनीही मला आता पुढच्या शिक्षणासाठी शहरात पाठवण्याचा निर्णय घेतला होता. तिथे हॉस्टेलमध्ये पण राहण्याची व्यवस्था केली होती. सगळं काही अगदी छान चाललं होतं. आणि एक दिवस मला गावावरून फोन आला. तो फोन होता आमच्या शेजारच्यांचा. तू आत्ताच्या आत्ता तिथून निघ आणि घरी ये. एवढंच काहीसं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. दुसऱ्या क्षणाला मी हॉस्टेलमधून गावी यायला निघालो. माझ्या मनामध्ये प्रश्नांनी थैमान घातलं होतं. काय झालं असेल नक्की हे काहीच समजत नव्हतं. पण या सर्वांची उत्तरं मला गावी गेल्याशिवाय मिळणार नव्हती.
मी गावी घराजवळ पोचलो तेव्हा अंगणामध्ये खूप माणसं उभी होती. मला बघताच त्यांच्यामध्ये शांतता पसरली. सगळे एकटक माझ्याकडेच बघायला लागले होते. मला काही समजेना. मी धावत धावत घरात घुसलो आणि समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकली. माझी आई आता या जगात नव्हती. एवढं मोठं दुःख माझ्यावरती एवढ्या कमी वयामध्ये कोसळलं होतं तेव्हा मी तिथे अक्षरशः चक्कर येऊन पडलो होतो. माझ्या लहान भावापासून वडील सगळे अगदी सदम्यामध्ये गेले होते. कारण आईचं असं आमच्यातून अचानकपणे निघून जाणं हे आमच्यासाठी सर्वात मोठा धक्का होता. तरी आता बघता बघता 15 दिवसाच्या वर झाले असतील. आम्ही त्यातून थोडेफार सावरलो, पण या सगळ्यातून बाबा अजूनही बाहेर पडले नव्हते. ते एकही दिवस नीटपणे जेवले नसतील. एक दिवस जेव्हा ते अंगणात बसलेले तेव्हा मी त्यांच्या बाजूलाच बसलेलो. वडील एकटक फक्त बाहेरच बघत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रूची धार वाहत होती. तेवढाच त्यांच्या तोंडून शब्द निघाला, हे सगळं माझ्यामुळे झालंय, मीच कारणीभूत आहे याला. तेव्हा मी बाबांना म्हणालो, देवाच्या मनात जे आहे ते होणारच, त्याला आपण काय करणार? तेवढ्यात वडील उच्चारले, देवाच्या नाही त्याच्या मनात होतं. मी हे ऐकून थोडा विचार करतच म्हणालो, नक्की कोणाच्या मनात? वडिलांच्या तोंडून शब्द निघाला, बायंगीच्या. वडिलांनी मला सगळं सांगायला सुरुवात केली. त्यांनी त्या दिवशी आईचे दागिने विकून बायंगीला घरात आणले होते. त्या खोलीत बायंगी होता. एका माणसाकडून त्यांनी तो विकत घेतला होता. ही जी सगळी भरभराट आहे ना, ती त्याच्यामुळेच. पण बायंगीच्या काही इच्छा असायच्या, त्या पूर्ण कराव्या लागायच्या. कधी कधी त्याला केळी लागायची, कधी अंडी खायचा, कधी कोंबडा लागायचं. असंच एक दिवस त्यांनी बाबांकडून त्यांच्या बायकोचा बळी मागितला, म्हणजे माझ्या आईचा. ते या सगळ्याने पुरते हादरले होते. असली काही मागणी बायंगी करेल याची कल्पना देखील त्यांना नव्हती आणि विकत देणाऱ्यालाही नव्हती. ते दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे गेले आणि त्याला हा सगळा प्रकार सांगितला. त्यावरती ज्यांनी हा बायंगी दिला आहे तो म्हणाला, बायंगीने जे मागितलं आहे म्हणजे तो त्याला हवं ते घेणारच, मग तुम्ही द्या किंवा नको. वडिलांनी त्याला बायंगी तिथेच परत केला. वडील खूप चिंतेत होते या सगळ्यानंतर.
आता पुढे काय होणार काहीच माहीत नव्हतं. घरी येताच त्यांनी आईला घट्ट मिठी मारली. आई फक्त एवढंच विचारत होती, काय झालंय नक्की? वडिलांना वाटत होतं की मी आता बायंगी परत केली आहे, आता तो काही नाही करणार. पण शेवटी जे त्याला हवं होतं ते त्याने घेतलंच. हे सगळं ऐकून मला बाबांचा इतका राग येत होता की तुम्ही कल्पनाही नाही करू शकत. त्यांच्या मोहाची आम्हाला सगळ्यांना खूप किंमत मोजावी लागली होती. बायंगी नव्हता आमच्यामध्ये. काही दिवसाने घरचं सर्व कार्य आटपून मी पुन्हा हॉस्टेलमध्ये गेलो. आता तेव्हापासून पुन्हा काय त्या दारिद्र्याने आमच्या घरामध्ये पुन्हा एंट्री केली होती. वडिलांना कामामध्ये नुकसान व्हायला लागले होते. घरातून सगळे वैभव बघता बघता नाहीसं व्हायला लागलं होतं. कोणत्याही गोष्टीमध्ये आधीसारखं यश मिळत नव्हतं. मला ही निराशा आणि अपयश माझ्या आयुष्यात जाणवू लागलं होतं. बायंगीने जे काही आम्हाला दिलेलं ते त्याच्याबरोबर घेऊन गेलेला. हे तरी महिनाभर चाललं असेल. आणि काय माहीत पुन्हा आमच्या आयुष्यात चांगले दिवस यायला सुरुवात झाली. जे वैभव गेलेलं ते सगळं पुन्हा हळूहळू आमच्या आयुष्यात यायला लागलं होतं. पुन्हा वडिलांचा उद्योग चांगल्या प्रकारे स्थिरावला होता. मला वाटलं आता खरीखुरी काय, पण देवाची कृपा झाली आपल्यावर. सगळं काही पूर्वीसारखं अगदी छान चालू होतं. आणि एक दिवस हॉस्टेलमध्ये जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा मला वडिलांचा फोन आला आणि वडिलांनी मला ताबडतोब बोलवून घेतले. मला मागचं सगळं आठवू लागलं. असाच मागे एकदा फोन आलेला आणि मी चिंतेमध्ये घरी गेलेलो. सेम तीच फिलिंग माझ्यामध्ये आली आणि मी लगोलग ST पकडून घरी निघालो. घरी पोचताच पाहिलं तर वडील अंगणामध्ये बसलेले, तेही भीतीने ग्रस्त वाटत होते. मला समोर बघताच त्यांनी स्वतःच्या 2-3 थोबाडीत मारल्या आणि रडायला लागले. मी त्यांना शांत करत विचारलं, काय झालं? तुम्ही मला अचानकपणे एवढं का बोलवून घेतलं? आणि ते अडखळत माझ्याशी बोलले, माझ्याकडून परत एक मोठी चूक झाली आहे रे. मी त्यांना म्हणालो, काय झाले नक्की? त्यावर ते म्हणाले, मला पैसे वैभवाचा मोह आवरता नाही आला. मी त्या बायंगीला पुन्हा घरात आणलंय. हे ऐकताच माझा राग अगदी शिगेला पोचला आणि मी ओरडून चवताळून म्हणालो, असं कसं करू शकत होता तुम्ही? ज्याने माझ्या आईला गिळले होते त्याला पुन्हा घरात आणले. आणि त्यावर वडील म्हणाले, त्या बायंगीने यावेळेस बंटीला मागितले आहे. हे ऐकून तर मी सुन्नच झालो. आधीच आम्ही आईला हरवून बसलो होतो आणि आता बंटी, त्याने तर अजून आयुष्य अर्धही पाहिलं नव्हते. तेवढ्यात बंटीने मला हाक मारली, दादा आलास तू? त्याचा तो केविलवाना चेहरा बघून मला रडू आवरता आले नाही. मी त्याला घट्ट मिठीत स्वतःमध्ये सामावून घेतले. कदाचित शेवटचं.
वडिलांना वाटले आता यापुढे तो असं काही मागणार नाही, म्हणून त्यांनी बायंगीला पुन्हा घरात आणले होते. खरंच त्यांना आता हे दारिद्र्य पुन्हा नको होते. पण बिचाऱ्या बंटीला यातलं काहीच माहीत नव्हतं. मी लगेचच वडिलांना घेऊन त्या माणसाकडे गेलो आणि बायंगीला परत केलं आणि यावर काही उपाय आहे का हेही विचारलं, तर त्या माणसाकडेही काहीच उत्तर नव्हते. शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं. आता बंटीही नव्हता आमच्यात. आईसारखाच आकस्मिक मृत्यू वाटत होता तो, पण त्यामागे बायंगी होता. वडिलांनी वैभवाच्या मोहापायी कुटुंबाला धारेवर धरले होते आणि आता त्यांना जबर धडा मिळाला होता. वडिलांनी आयुष्य पैसे आणि वैभव मिळवण्याच्या विचारात घालवलं होतं, पण खरं वैभव हे आपलं कुटुंब आहे हे कधी त्यांच्या लक्षातच आलं नव्हतं. यापुढे कधीही आमच्याकडे भरमसाठ पैसे येतील, वैभव येईल, पण ते काय माझ्या आईला किंवा माझ्या भावाला परत आणतील का?